नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आपलं होलं इथे सगळं औषध मारायचं सुरू होणार आहे, कारण की सकाळी थोडासा पाऊस झाला आहे. दोन थेंब जरी म्हटलं तरी असं बुरबुर झालेलं आहे पाऊस, म्हणजे असं जोरात नाही झाला, काहीतरी थोडासा आला होता, पण मग थोडंसं ओलं झाल्यामुळं तर गबळ जायला मदत होईल, तर आपण औषध मारून घेतोय. तर दोन दिवसापासून मी व्हिडिओ काही अपलोड केला नाही, कारण की आपण शेवटचं काम जे आहे ते कंप्लीट करून बागेतले ते झालं होतं. तर काल पण थोडंसं बागेमध्ये काम केलं नळ्या वगैरेंचं, ते करून आज औषधाचं काम करून घेतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवतेच. तर घरातली क्लिनिंग वगैरे दोन दिवस झाले करून घेतली, त्यामुळे काही व्हिडिओकडे एवढं लक्ष नाही दिलं. तर जास्तीत जास्त व्हिडिओ बघत चला, तुम्हाला रोजच्या रोज मी दाखवत चालते. तर चला दाखवते. तर हे बघा, असं चौकून औषध मारायला सुरू केलं आहे. मोठं मोठं काँग्रेस जे आहे होतं ते उपटून टाकलेले आहे असं, म्हणजे बारीक गवत जळायला पटकन मदत होईल. तिकडचं जे आहे ते अजून बाकी आहे. मुरुम टाकलेलं होतं, त्याच्यावरती काही गवत वगैरे अजून उतरलं नव्हतं एवढं. पूर्ण शेडवरती आता पूर्ण फार्मवरती औषध मारले जाईल. तर या बाजूने जे आहे ते चांगली साफसफाई करून घेतली होती. हे बाई, इकडच्या बाजूने एवढं गवत झालेलं होतं, तर पप्पा आले होते ना असं करून, त्यामुळे त्यांनी एवढी साफसफाई करून ठेवली. तर बारीक तुळशी वगैरे उतरलेले आहे भरपूर अशा. रे झेंडूचे झाडं जे आहे ते मोकळे करून घेतलं. हे बघा, एक तुळस इथं पण आहे. आणि आईने जे लावलं होतं ते पण किती मस्त फ फुटलंय बघा, जास्वंद. काड्याच लावलेले आपण, पण इतक्या भारी फुटलंय. तर तीन ठिकाणी लावले, या इकडच्या साईडने पण लावलंय. तर माल विकणाऱ्यांची गाडी बंद पडली होती तिथे, ते चालले आता. हे बघा, इथं पण ही एक चांगलं फुटलंय. आणि या बाजूचे हे सगळे आंबे, याच्यातून दोन तीन दोन जरी वाचले तरी भरपूर आहे. तर बाहेरून मी झेंडू लावलेले होते, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. ते पण एकदम मस्त भारी झाले बघा. छोटे छोटे झाडं लावले, आता एकदम मोठे झाले. आणि सीताफळे पण भरपूर अशा झाले, तरी चार पाच तरी झाले असणार आहे फार्मवरती पूर्ण. पेरू आता भरपूर असे मोठमोठे पेरू व्हायला लागले बघा. तर थोडीशी व्हाईट बुरशी आली त्याच्यावरती. हो, तिथं ते याचं झाड आहे बरं का, लांबून मारा.
तर ही गाडी जी आहे ती देवकी वहिनी त्यांची गाडी आहे. आणि आपलं पूर्ण फार्मवरचा हा लुक जवळून दाखवतो मी तुम्हाला. इकडे आहे गेट वगैरे आणि इकडे आपल्या जुलीचं शेड. आणि गाडी आज तिच्या तिच्या जागेवरती लावून दिली आपण. दोन तीन दिवस झाले तशी लावली आहे. तर हे बघा, नेंदली तेव्हा किती एवढी एवढी मका होते आणि आता किती मोठी झाली बघा. तर मी चालले होते घास कटिंगला, इव्हनिंगचा टाईम झालाय. तर आज दुपारी पेंट लागला असा पाऊस झालाय, पायाला पेंट लागतोय एवढा पाऊस झालाय. पण बरं आहे, आपली सोयाबीन टाकली होती तिच्यासाठी बरा पाऊस झालाय. तर हे बघा इकडची मक्का काय जबरदस्त मक्का झाली, पूर्ण सगळी मक्का. तर घास पण आपला हे बघा असं झालंय. तर घासाला शेवटी पाणी लावायचंच होतं, पण बरं झालं आला थोडासा पाऊस. बघू आता तसं पाऊस आता सुरूच होईल, कारण की श्रावण लागलाय आजपासून. तर रोजचं काहीतरी पाळे वगैरे तरी होतीलच. हे बघा ते बघताय सोयाबीन किती उतरली किती नाही हे बघा. आणि औषध वगैरे पण आमच्याकडे लगेच मारायला सुरुवात झाली, कारण की थोडासा पाऊस झाला नाही तर लगेच तणनाशकला पाऊसच पाहिजे असतो. तर सगळे तणनाशकच मारताय आता. आपण एक घरापुढे मारून घेतलं, तुम्ही बघितलंच. इकडे एवढे मका बघा, वातावरण काय जबरदस्त झालंय बघा, नातखुळा वातावरण झालं एकदम. आणि आम्हाला हे काम करून लगेच बागेत पण जायचंय. ओ चला ना. तर इकडचं एवढा घास कट करून झालाय आता आपलं, इकडचंच बाकी आहे. हे पूर्ण खालचं बाकी पाडगं जे आहे ते पूर्ण खालचं बाकी आहे. तर दसऱ्यात घास बांधायचं किती मोठं मोठं झालंय बघा.